जामखेड तालुक्यातील डॉक्टर सुहास बिभीषण सूर्यवंशी व डॉक्टर पल्लवी सूर्यवंशी यांनी चेतना सेवा संस्था लातूर या संस्थेमार्फत साकत, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर येथे नर्सिंग, फार्मसी व पॉलिटेक्निक या चारही कॉलेजसाठी एकच इमारत व तीच जमीन दाखवून कॉलेजला मंजुरी मिळवताना खोटे व बनावट कागदपत्रे, कर्मचारी दाखवून तपासणी कमिटीला मोठ्या प्रमाणात लाच देऊन शासनाची फसवणूक केली आहे. एकाच इमारतीत वेगवेगळ्या कॉलेजला मंजुरी मिळाल्याने तसेच विद्यार्थ्यांना फक्त कागदोपत्री प्रवेश देऊन त्यांची शिष्यवृत्ती लाटण्याचा कार्यक्रम देखील चालू केला आहे. तेव्हा डॉक्टर सुहास सूर्यवंशी व डॉक्टर पल्लवी सूर्यवंशी यांच्यावर गुन्हे दाखल करून संस्थेची मान्यता रद्द करून प्रवेशित विद्यार्थ्यांचे इतर कॉलेजमध्ये स्थलांतर करावे, याच मागणीसाठी अहिल्यानगर जिल्हा Republican Party of India Athawale गटाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केले होते. अखेर जिल्हाधिकारी यांच्या लेखी आश्वासनानंतर सदरचे उपोषण मागे घेण्यात आले. यावेळी Republican Party of India Athawale गटाचे जिल्हाध्यक्ष सुनील साळवे, शहराध्यक्ष किरण दाभाडे, नगर जिल्हा सरचिटणीस विजय भांबळ, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष आरती बेडेकर, गणेश कदम, विवेक भिंगारदिवे, राहुल कांबळे, अविनाश भोसले, योगेश त्रिभुवन, माया जाधव, बंटी गायकवाड, प्रमोद घोडके, कृपाल भिंगारदिवे, जयराम आगे, शीतल घोडके, यशराज शिंदे, अमोल उजागरे, सुदाम भिंगारदिवे, सोनू ठोंबे, बाळासाहेब शिंदे, सतीश साळवे, सुचित धनवे, रुखसाना पठाण, शिवाजी साळवे, युवराज गायकवाड, बाप्पू जावळे यांच्यासह अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी या उपोषणास बसले होते.
जामखेड तालुक्यातील साकत या गावी चेतना सेवा संस्था लातूर या संस्थेने शासनाची दिशाभूल आणि फसवणूक करून एकाच कॅम्पसमध्ये फक्त तीन एकर जागेमध्ये चार कॉलेजला मान्यता घेण्याचं काम केलेलं आहे आणि ह्या चारही कॉलेजला मान्यता घेण्यासाठी खऱ्या अर्थानं साडे दहा एकर जागेची गरज आहे. परंतु शासनाच्या वेगवेगळ्या ज्या समित्या व्हिजिटला येतात त्या प्रत्येक समितीला तीच जागा दाखवली, तीच इमारत दाखवली, तेच कर्मचारी दाखवले आणि शासनाची दिशाभूल करून मोठ्या प्रमाणात शासनाची फसवणूक केली आणि फसवणूक करून त्या संस्थेने चार कॉलेजला शासनाची मान्यता मिळवलेली आहे आणि ही बाब अत्यंत गंभीर आहे. त्या संस्थेच्या अध्यक्ष, सचिव आणि संचालक मंडळावर आणि त्यांनी जे बनावट त्या ठिकाणचे कर्मचारी दाखवले त्या सगळ्यांवर गुन्हा दाखल करावा ही आमची पहिली मागणी आहे. आणि दुसरी मागणी आमची अशी आहे की ज्या शासनाकडून ज्या चार वेगवेगळ्या संस्थेला मान्यता घेण्यात आली आहेत कॉलेजला, त्यामध्ये एन एम असेल, जी एन एम असेल, फार्मसी असेल, पॉलिटेक्निकल असेल, या सर्व विद्यापीठाच्या सर्व प्रतिनिधींना एकाच वेळीस बोलावून त्या ठिकाणी त्या शाळेच्या ज्या इमारती दाखवल्या किंवा जी शाळेची संस्थेची जागा दाखवली ती प्रत्येकाने जर आपली आपली जागा विचारली तर त्यावेळेस संस्थेकडे दुसरी जागा दाखवायला नाही. फक्त तीन एकर जागेत दोन तीन इमारती करून शासनाची फसवणूक करण्याचं काम या ठिकाणी चेतना संस्थेचे डॉक्टर सुहास बिभीषण सूर्यवंशी व डॉक्टर पल्लवी सुहास सूर्यवंशी यांनी केलेलं आहे. आणि या संस्थेने मागासवर्गीय विद्यार्थ्यांचे गेले दोन वर्षापासून जातीचे दाखले, आधार कार्ड, बँकेचं पासबुक, उत्पन्नाचा दाखला घेऊन त्या ठिकाणी विद्यार्थ्यांची मागासवर्गीयांची स्कॉलरशिप हडप करण्याचं काम केलेलं आहे. त्या ठिकाणी संस्थेकडे कुठल्याही कर्मचाऱ्यांचा स्टाफ नाही आणि संस्था ही बनावट कागदपत्र देऊन या ठिकाणी मान्यता घेत आहे. त्याच्या विरुद्ध आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने भूमिका घेऊन आज या ठिकाणी आम्ही कलेक्टर साहेबांच्या समोर उपोषण करत आहोत. आणि आमची शासनाकडे मागणी आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये चार वेगवेगळ्या जे जे कॉलेज आहेत त्यांचे समितीचे सर्व सदस्यांनी त्या ठिकाणी एकत्र यावं आणि त्याचप्रमाणे ज्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांची स्कॉलरशिप हडप केली ती शासनाने वसूल करावी आणि त्यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करावा, ही मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो आहोत.